तुम्हाला आता काम होते, मग मी रिकामाच होतो ना गावात.
अरे बाबा थेरड्या दलिंदर मेला, मड जाऊन मेला, मुर्दा बसवला करंट्या तुझा.
अरे देवा,
तुला कोणी आमच्या गाडीला हात लावायला लावले रे?
तोंड पा माकडावानी.
हा काय ग, काय करते?
तुम्हाला सवड.
काय सुनीता ताई?
अगं काय करते याला?
अहो म्हटलं ते बैलगाडी रिपेअर करायला टाका हो.
का बरं?
आता आपल्याला शेतात जायला.
अगं बाई, आता बैलगाडी शेतात जायचं का?
मग त्याला काय होतं?
अगं लोक आता टू व्हीलर घेऊन जाता, गाड्या घेऊन जाता, तुला ह्या बैलगाडीने जायचं का?
तुम्हाला सांगू का ताई, बैलगाडीमध्ये बसण्याची मजा आहे ना ती टू व्हीलर फोर व्हीलर मध्ये नाहीये.
हा हा,
आणि तुम्हाला माहिती मी मुंबईला होते आणि तिथं असल्या गोष्टी कुठं मला बघायला भेटायच्या.
खरंच
मग आता गावाकडे आले ना सगळे हाऊस करून घेणार मी.
तुला सांगू का राणी, जेव्हा आता माझा जन्म तर संभाजीनगरला झाला, छत्रपती संभाजीनगरला.
हम्म.
पण आमचे वडील आहेत ना, आमचे बाबा लय वयाचे होते.
हम्म.
आम्हाला जरा वारेकिन गाव माझं गाव आहे, पप्पांचं गाव.
हम्म.
आम्ही गावाला जर गेलो ना, मस्त आम्हाला बैलगाडीमध्ये बसून त्या मळ्या मळ्याने न्यायचे. अशी एका साईडनी नदी होती, एका साईडनी गावांमधून रस्ता, इतकं भारी वाटायचं मला. ते बालपण जर आठवलं ना, असं वाटतं खरंच आपण त्या बालपणामध्ये का बरं नाही. अगं काय आताच्या गाड्यांना तुला सांगते 200-500चं पेट्रोल लागतं, पुरत नाही.
मग
आणि ह्या बैलगाडीची मोकळी हवा, मज्जा ती टू व्हीलरवर आणि फोर व्हीलर मध्ये कुठे येते का सांग बरं?
मला तेच म्हणायचंय ना. मग आपण काय करू ताई, रिपेअरला टाकून देऊ, आहे की नाही? चाका बिका जे असन ते.
खरंच ना, याचे सगळं काम करून घ्यायला लावू.
हा.
भाऊजीला आवाज, अ भाऊजी, भाऊजी इकडे या.
आलो आलो.
अरे भाऊजी,
त्यांना सांगावं लागेल, आपल्या दोघांकडनं नाही होणार आहे.
हा ते कसं
मस्त आपण आहे ना याच्यात बसून मस्त शेतात जाऊ, त्या टोपल्यात भाकरी घेऊ, चटणी घेऊ, किती भारी ना ताई.
आपण आहे ना भाकरी घेऊन जाऊ. खरंच ना, आपण आहे ना, खरंच ना, ते जसे जुने लोक जगायचे ना तसं जगून बघितलं पाहिजे, त्याचा आनंद हा अनुभवला गेला पाहिजे.
हम्म. खरंच ना, आपल्याकडे सगळं असून सुद्धा आपण त्या गोष्टी करत नाही. आता कसं आहे म्हणजे सगळं डिजिटल जमाना झालाय ना, त्याच्यामुळे लोक पण तसेच वागायला लागले.
खरंच. पण ह्या तुला माहिती का, जसं डिजिटल जमाना झाला, आपण खाणं पण हायब्रिड झालं. आता काय काय औषध वापरायला लागले ह्या पालेभाज्यांना पण, लोक पण बघ लवकर मरायला लागले.
हम्म. मग
आनंद नाही ना, मजा नाही जीवनाची. नुसतं दिवसभर काम करायचं बैलावाणी, संध्याकाळी हे करायचं, काय करताय ते भाऊजी?
अहो या ना लवकर.
ह्या
आलो आलो.
बाई भाऊजी आज सुट्टी घेऊन तुला पस्तावले असते, म्हटले असं दिवसभर काम आहे आज.
नाही नाही, शेतातलंच काम आहे ना.
भाऊजी तुम्हाला आज सुट्टी घेऊन लय पस्तावा झाला असं पण.
हा. हा ना, आता ते रानातलं काम बी कोण करणार आहे मग?
मग अहो ऐका ना, मी काय म्हणते, आपल्याला ही बैलगाडी रिपेअर करायची होती.
हा, ती बैलगाडी का?
हा
करू ना मग, त्यात काय तेव्हा.
मग तेच म्हटलं ना, म्हणजे कसं आपल्याला शेतात जायला होईल, आहे की नाही ताई?
हा हा
हा ऐका, याला कलर बिलर द्या
हम्म.
हा,
मस्त पैकी आणि मस्त काम करून घ्या.
मस्त त्याला आकाशी कलर देऊन टाकू आपण, भारी
चालेल का?
हा
वाटन, आहे की नाही?
आकाश
तेच ना.
हा चांगला दिसन.
ते कसं दिसेल आकाश त्याला? चांगला नाही वाटणार तो आकाशी कलर.
अहो चांगला वाटत.
हा नको नको, आकाशात देऊ, चांगला वाटेल जरा.
गोल्डन गोल्डन देऊ आपण, गोल्डन.
एक काम करू आपण, लाल रंग देऊ ना तर भगवा.
गोल्डन चांगला वाटेल ना.
हा भगवा देऊ मग,
हा चालतं चालतं, हा चालेल, हा चालेल
भगवा पण भारी वाटत मस्त.
भगवा देऊ भगवा.
चालेल, हा हा.
त्याला भगवा कलर किती छान वाटत, त्याला असे दोन झेंडे लावायचे, मस्त नारळाचं हे लावायचं, किती भारी वाटेल ना.
हे मस्त आपण एकदम टॉप मध्ये
आणि ते वरतून काय असतं ना ते काय म्हणतात त्याला, छप्पर याचं झोपड्यासारखं करून घेऊ वरती, म्हणजे ऊन बिन लागणार नाही आपल्याला.
झोपडी. हा झोपडी, हा ऊन लागणार नाही म्हणजे.
हा किती भारी
हा लयच मस्त होईल.
हा
दिसेल ना.
अहो तिची इच्छा आहे की मस्तपैकी आता शेतामध्ये गाडीवर नाही जायचं, बैलगाडीने मस्त काम करून घ्यायचं आणि बैलगाडीतच जायचं.
हा
पण नाही का आता नाही का लोक नाही का गाड्यान जाऊ राहिले राव.
ते लोकांचं काय करायचं, लोकांना आकली नाहीये. आपल्याला आहे ना, आपल्याकडे बैलगाडी अशीच पडून येतं, आपण त्याचा उपयोग केला पाहिजे.
पण आजकाल नाही का जे गाडी येतात ना कामाला ते पण मोटरसायकल येतात, गाडी येतात, आणि तो या खटरा गाडीत असणार असं.
असं नका म्हणू हो खटारा. पहिल्या काळामध्ये बैलगाडीशिवाय लोक होते कुठं, लांब जायचं म्हणलं तर बैलगाड्यावर जायची. आणि आता आपल्याकडे सगळी सुविधा आहे म्हणून आपण जुन्या गोष्टी विसरायला नाही पाहिजे.
ते पण आहे.
बायको हुशार आहे बरं का माझी.
मग
हो उलट तिची इच्छा आहे, ती मुंबईमध्ये राहिलेली, तिचं म्हणणं आहे का मला बैलगाडीत बसायचं. बरं मी काय म्हणते ऐक, जावे भाऊजींना ना भाजी ते गरम कर आणि जेवायला वाढ तोपर्यंत येते नाही पाईप वगैरे ठेवून.
बरं चालतं, चला ना तुम्ही पण.
हा हे ते बाबूराव कशाला आलं? होय पटकन तू जेवायला वाढ, नाही ते परत
बरं हा
ए चल आपलं
तिकडे येते.
चालतं, या लवकर मग.
जाऊ तिकडे.
हा बरं मी काय म्हणते
हा.
हा
भाऊजी, ते मुंग्या मांग्या बघा तुमच्या अंगावर.
मग आता ते काय शेतकरी ते आपल्याला ओळखी झाले ते, त्यात काय
अहो त्याच्यामध्ये सगळं आणि ते बडल एवढं डाग पडले, ती राणी का बरं तुम्हाला बडबड नाही करायची बरं?
आता जाऊ द्या तिकडे, काय करता आता जाऊ सांगा कुठं धुवायचेत मला, तीच होणार आहे.
बरं ऐका ना ती नाही हो, त्या लेकराला मी तिला कपडे धुऊ देत नाही, मी धुवून घेते.
हां
तिला सवय नाही, तिला मशीनची सवय झाली आता.
हां
बरं मी असं म्हणत होते, तिची इच्छा आहे ना गाडीचं काम करायचं, करून द्या. जोपर्यंत ती घरी आहे तोपर्यंत तिला काही कमी नको पडायला. काय वाटतं तुम्हाला?
नाही चांगलं आहे ना, बरोबर तुम्ही एकदम बोलताय एकदम ओके योग्य बोलताय.
हे कशाला आला असं बरं आता इकडं रिकाम तिकडं, याला काही काम नाही, काहीतरी उद्योग होणार.
आयला हे आलं ना काही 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 नाही उद्योग होणारच आहे. हां 100%.
पण तुम्हाला सांगू का, कधी लोकांचं चांगलं देखवत नाही त्याला.
काय चाललंय?
हा काय नाही रे,
काही नाही बाबूराव, काय म्हणता, काय चाललंय?
लय गप्पा मारीत बसतोय बा.
अहो काही नाही, आता राणी होती, राणीला म्हटलं जेवायला वाढ आणला.
काय नाही.
हा मग ती गेली घरी वाढायला.
हा हे का आली मुंबईवरून?
परवाच आले संध्याकाळी.
हा का?
मग आता सुट्टी आहे 2-4 दिवस.
हा हा
काम होतं का तुला?
मग काम व्हायला का आता?
सवय सवय नसेल राहिली आहे ना?
मग मर्द माणूस आहे, काम व्हायला काय तेव्हा मग.
हा.
शेतकरी माझा धीर, मग त्यांना चांगलं माहिती, उलटे मला तिकडून सांगतात का वहिनी हे औषध चांगलं आहे, हे याने हा रोग होत नाही, ते औषध मारा, ही फवारणी करा, सगळं ऑनलाईन बघून चांगला अभ्यास करून सांगतात ते मला.
हा. अरे वा.
मग
आणि हे बघ पहिले गावात इकडे घरी आलो ना आम्ही गावात जात नाही, पहिले रानात जातो, कळलं का?
हा काय चालू आहे काय नाही.
अरे
हा
आणि बायको बी तशीच तेवढीच हुशार आहे का ताई तुम्ही हे ना करू हे करा, ताई तुम्ही ते ना करू ते करा, कधी कोणत्या गोष्टीला करा. मग तुम्ही विचार करा, मुंबईत राहिलेली पोरगी चुलीवर स्वयंपाक करायला शिकू लागली. नाही तर आपल्या शेतातल्या शेतकऱ्यांच्या पोरी म्हणतात आम्हाला गॅस पाहिजे, आम्हाला सरकारी नोकरी पाहिजे.
अरे वा. हम्म. बरोबर आहे.
खरंच काही काही शिकलेल्या पोरी लय समजदार राहता.
तशी लय हुशार आहे ती.
हम्म.
अहो तिचं काय म्हणणं आहे, गाडीचं काम करा, हिला कलर बिलर द्या मस्त पैकी. आणि मला आहे ना शेतात जायला ही गाडी, आणि तिच्या अशी इच्छा आहे का भगवा कलर द्यायचा. आता हे थोडस गंजलं खराब होत.
हा मग फार आहे, पाहू. ए, फारच जाम झाली बरं गाडी.
मग मी काय म्हणतो वहिनी, हो हे नाही का गाडी लई जाम झाली, मला तर वाटतं भंगारमध्ये नाही का 10,000 रुपये तरी त्यांची भंगारमध्ये विकल्यावर.
हा ना.
अहो कशाला भंगार मध्ये द्यायचं भाऊजी, तुम्ही येडे का हो? आता काय म्हटले राणी तुम्हाला?
तिच्या तिच्या पुढे म्हणावं लागत, तिच्या पुढे असंच म्हणावं लागत का बरं?
नाही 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 सांगितलं मी.
अरे ती माझी भांगारमध्ये द्यायची का?
मीच म्हणतो बा, हे बघ ना किती खराब झाले आले काय, पण 10,000 रुपये त्यांची.
कोणा घ्यायचे?
अहो 10,000 कशाला, काही गरज नाही 10,000ची.
होय, याचे का 10,000 देईल का कोणी काही जाऊ?
हा
अहो सगळं लोखंड आहे, 10 आणि 50,000 रुपये देतील चांगले.
हा, 4-5 हजार कोणी घेणार नाही त्याला.
हा बरगतचा भंगार आहे ते बी, असं नाही लोखंड.
गेला खराब, पूर्ण खराब होऊन गेले ती.
गेप रे तू.
अरे मला माहिती, मी शेतकरी बाय, मी पोकट बाहेर ठेवले झाले काय. मी अशा किती गाड्या बदलल्या माहिती का? हा बदलल्या.
गाड्या बदलल्या तुमचीच. अहो पहिलं नाही, मागच्या 15 वर्षापासून.
बैलगाडी नाही नाही, हा 15 वर्षापासून बैलगाडी ठेवली नाही आणि बैलही ठेवले नाही.
हा कशामुळं?
मग तुम्ही तेव्हाचा भाव सांगताय का, आता भाव काय चालू आहे?
अहो तवाचा काय, पण आता कोणता कोणा का बैलगाड्या राहिल्या आहे?
बरं जाऊ द्या, आम्हाला गाडी विकायची नाही. मला माझ्या लहान नाही नाही
पाय द्यायचे असेल तर मी घेतो.
ए बाबा नाही काय बाबा, आम्ही असंच बोलले.
नाही
पाय 2,000 रुपये देईल.
हो वहिनी, आपण काय करू, गाडी आपण नीट करू मस्तपैकी.
हा नीट करून घेऊ, माणसं बिनसं बोलून घ्या.
चला
2,000 रुपये, 2,000 रुपये देईल पाय.
हा मग
ए तू जा बाबा, तू डोक्याला नको लोक आमच्या.
हा
जा. बरं मी काय म्हणते ऐका ना, तुम्ही घरी जाऊन जेवण करून घ्या, मी जाते रानामध्ये, इकडचं पाईप मी घेऊन जाते.
होय बरं ते पलीकडे खालच्या वाफ्यात पाणी लावलेलं आहे ना, त्या वाफ्यातून तिकडे पलीकडे बदला पाणी बरं का तेवढं.
हा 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 चालन चालन, जा भाऊजी जेवायला.
हा चालेल. ए येत आहे का बरं?
हो मोबाईल. अरे बरी रे गाडी तवाली, पण मग ये ना तुला सांगतो.
त्याला कोणा फोन लावतो? ए मला भूक लागली आता, बायको गेलेली पुढं, मला मी जातो आता जेवायला. ते फोन दे ना,
हा जाय मग. राजा मला एक जणाला फोन करायचा आहे, आणून देतो तुला घरी बाय.
फोन चार्जिंग कमी बरं का त्यात.
हा असू दे, मला काय 2 मिनटं बोलायचं.
हां त्यात थांब थांब, ते लोक असं असं लोक येतात. हां हां ठीक आहे, जाऊ दे.
हा चालेल.
येऊ का?
गेला का? शिकले तेवढे उकले हो. या लोकायला आकले कवा यायचं ते काय रे म्हणा. बायको म्हणले गाडीला कलर द्यायचा आणि ती भाऊ एक म्हणते गाडी लय भारी 50,000ची. याला तरी अक्कल आहे का? याला भांगारमध्ये कोणी 2-3 हजार कोणी घेणार नाही. हां नवं लोखंड काय भाव चालला ना आता जुन्याचं काय. चला आता एका गिरायकाला फोन करतो, टाकू वरचीवर ओपन, आपलं काही नाव येणार नाही, गाव येणार नाही, समजा नाही जायचं नाही. येतील हे सकाळी पाहायला आपली गाडी काय झाली म्हणून. हॅलो, अरे बाबराव बोलतोय. हा
हां
हॅलो, ओळखलं का?
हां हॅलो, हा बाबूराव बोला.
हा बाबराव आहे. मी काय आता आपल्याला गाडी द्यायची होती.
हां फॉर्च्युनर
नाही रे, यायला काय बावळट आहे का रे तू?
मग हा
बैलगाडी बैलगाडी.
काय
अच्छा, हिला बैलगाडीला फोन करतो रे.
मग फॉर्च्युनर काच बाबा आपल्या का गरीबाक.
अरे बैलगाडी मी नाही घेत रे.
नाही नाही, बैलगाडी आहे माक का बाय, चाकजोड लोखंडी आहे, साठी लोखंडी आहे, सगळं लोखंडी आहे.
फोटो पाठव मला, फोटो. तुला किंमत सांगतो मग.
असं आहे का?
हा, नवी आहे का?
नाही नाही, सेकंड आहे, सेकंड.
हा का?
हा, सेकंडमध्ये.
पाठव बघ, पाठव.
फोटो काय पाठवलं सारखंच म्हण ना, त्यात काही हं?
बर, कितीला येते सांग.
दे त्याला 10,000 रुपये दे मला, जाऊ दे.
हा?
10,000.
जुनी गाडी ना रे.
हा, मग जुनीचे झालं, नवीला लागत ते 40,000 रुपये आता.
अरे नाही नाही नाही,
हं?
लास्ट तुला 5,000 देईल बघ.
नाही, थोडे वाढव, काय ते थोडे वाढव.
नाही नाही नाही.
बरं, 7,000 दे, चल जाऊ दे.
नाही नाही नाही.
ऐक जरा, ऐक.
नाही नाही नाही, ठेव फोन मग.
मग किती, 5 का?
हा, 5 दिन 5. फोटो पाठव मला, फोटो.
बरं, फोटो पाठवतो, पण 5च्या पुढे वाढवा हा.
तर फोटो पाठव पहिला.
बरं, पाठवतो पाठवतो.
हा, लवकर पाठव.
त्याला सेंड करू देतो लगेच. सोडला.
चांगलं जेवण झालं गाड्या.
भाऊजी, झालं का जेवण?
हा झालं.
हा, आता जेवण झालं वहिनी.
इतके जेवण बी झालं?
हा.
इतक्यात म्हणजे झालं की अर्धा तास आता.
हा.
का भाऊजी, ती गाडी लगेच रिपेअरला दिली का?
कोणती गाडी?
अहो, माझं काय म्हणणं असतं, बायकोवर बघ तुझा नवरा किती प्रेम करतो तुझ्यावर. बायकोवर प्रेम करावं पण किती करावं. तुम्ही लगेच बायको नुसती म्हंटली मला बैलगाडीत बसायचं, लगेच बैलगाडी ती रिपेअरिंगला पाठवली, तिला कलर बिलर लगेच संध्याकाळपर्यंत गाडी येणार असेल ना. आता एवढं प्रेम करणार जर नवरा असला ना, खरंच तू राणी इतकी भाग्यवान आहे का तुला एवढा चांगला नवरा भेटला. नुसता तोंडातून शब्द काढायचा उशीर आहे. बरं तुम्हाला सांगू का, भगवाच कलर द्या, तिची इच्छा आहे ना.
अहो पण
अगं त्यांनी बरोबर केलं, बरं झालं. आता किती 2-4 दिवस सुट्ट्या राहिल्या तुमच्या, तेवढंच तुझं फिरणं होईल. मस्त मळ्या मळ्यांनी जायचं काटा काटणी.
अहो पण अहो ताई, मी काय म्हणते ते ऐकून तर घ्या.
काय
बैलगाडी अजून रिपेअरला टाकलीच नाही, फोन केलाच नाही यांनी.
टाकलीच नाही?
तुम्ही काय बोलते आड्यात गुत्यात, मला काय कळणार नाही. सरळ सरळ सांगा ना, काय झालं नेमकं?
अहो आपली बैलगाडी तिथं नाहीये, मग तुम्ही रिपेअरला टाकली का?
तिथं नाही?
नाही.
मग कुठे आहे?
मला काय माहिती.
अरे असं काय बोलता तुम्ही असं?
अहो बैलगाडी तुम्ही दिली का लगेच रिपेअरिंगला?
अहो
तुम्ही नीट बघा ना.
अहो नाहीये, नाहीये तर
तुमच्या समोर तर मी आले, तुमच्या समोरच मी आले ना घरी.
मी तुम्हाला सांगते काय, तुम्हाला समोर आली ना तू, मग मी पाणी तिकडे यायला गेली होती खाली पाणी चालू करायला, आणि ते मला पाईप पण ठेवायचा होता. तुम्ही मला मोटरचं बंद करायला लावली होती ना?
हा ना, ते पाणी भरली ते.
हा बंद केलं, सगळे वाफे भरले.
हा.
2-3 तास पर नको नको झालं. म्हटलं येताना बघा आता परत ते त्याच्यावर सगळा पसारा काढून ठेवा. म्हटलं तुम्हाला रिपेअरला द्यायची तर बैलगाडीच नाही. म्हटलं चला बरं झालं यांनी बैलगाडी देऊन टाकली वाटतं लगेच.
नाही, ते आजूबाजूला बघितलं ना, दिसलीच दिसलीच नाही
कुठंच नाहीये.
आता का छोटी गाडी आहे का आजूबाजू बघायला?
का?
नाही म्हटलं चला बघून तर येऊ नेमकं काय आहे.
तुम्ही तर मला धक्काच दिला भाऊ.
धक्का दिला म्हणजे?
कुणी नेली मग बैलगाडी मग?
का चोरले कोणी?
मग बैलगाडी कुठे गेली?
मी नाही दिली बरं का अजून.
मॅडम दिली म्हणजे?
हां हां.
अयो म्हणजे बैलगाडी चोरीला गेली बाई.
आणि एवढी मोठी बैलगाडी कोण घेऊन जाणार आहे? आणि कोण चोरणार त्या बैलगाडीला?
कोण घेऊन जाणार आहे बाई आता हे?
एवढे दिवस तशीच पडलेली होती ना.
हा ना राव,
याला लयच डोक्याला ताण आहे बाबा ह्या.
कोण होतं तुमच्या बरोबर?
आपल्या बरोबर वहिनी होत्या आणि अजून तिथं ही हे हे आलती, ही होती.
हा.
मी तर सगळ्यात पहिले निघून आले तिथून.
हा, मग नंतर तुम्ही होत्या ना, नंतर मला वाटते अर बाबे आला होता बाबराव.
देवा,
आता बाबूरावचं काय
काय झालं?
उघडं जो नागडं गेलं आणि हिवानं मेलं काहीतरी म्हणेन तशी गंमत झाली आता ही.
म्हणजे?
काय झालं?
तुम्ही म्हटले काय त्यांना काही?
नाही, ते आपलं विषय चालला होता, तर मग म्हणलं ते गाडी जरा आता चांगली करतो जरा असं, आणि म्हणले हे भांगार देखील 10,000 कोणी घेणार नाही.
हा. तुला सांगू का, तो तो विकून ते बा पिऊन आलं पाहते.
हा, विकून खाईन.
का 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 भाऊजी इकडं वा.
अयो,
काय बा?
वास येतोय राव ह्याचा सगळा.
माझ्या आहे बा.
काय मजा आहे आपल्याच म्हणते मजा आहे.
हं?
अहो बाबूराव,
हा,
मुंबईचा पैसा जास्त आहे तुमचा का?
काय मुंबईचा पैसा मला समजलं नाही काही.
मुंबईचा पैसा काय असं काय बोलते तुम्ही?
कामाला आहे तू मुंबईला?
हा,
अहो बाबूराव, मुंबईचा पैसा, मुंबईला कामाला तुम्हाला काय करेन? तुम्ही पिऊन आमच्या इथं काऊन आले? आणि तुम्हाला पैसे कोणते तो सारखं सारखं प्यायला?
दे ना मला 100 दे ना अजून.
आतले काय 100 रुपये
अजून 100 तुम्ही याच्या पहिले पण पैसे दिले काय?
मागं मुंबई जायच्या आधी घेतले.
त्या दिवशी दिले होते. हा, तेव्हा दिले. आपले असं मित्र आहे त्यामुळे देऊन टाकतो त्यांना.
बरं, ते आमची बैलगाडी पाहिली का?
काय?
बैलगाडी
बैलगाडी पाहिली आमची?
नाही नाही.
खरं सांगायचं बाबूराव,
बैलगाडी त्या जागेवर नाही बरं तुला सांगतो बाबराव.
म्हणजे
हा, म्हणजे काय त्याची खरं सांग, तुला सांगतो.
बैलगाडी कुठे आमची?
तुमची बैलगाडी कोण नेली?
आमची बैलगाडी कुठे खरं सांगायचं?
तो बाबा
तुम्ही म्हणा कलर द्यायचा आहे, तुम्ही कलर लिहून टाकली का?
ए कलर बिलर नाही टाकली अजून, द्यायची होती आम्हाला पण दिली नाही आम्ही अजून.
काय बावळट तुम्ही, पण तुम्ही या बोलत होते ना, मला नाही सांगितलं तुम्ही.
आधी सांगितलं म्हणलं आता आज उद्या देता येईल मग, पण लगेच लगेच कुठे दिली?
हं?
आई उभा राहता येणार का दारू
हे माणसाला उभं सुद्धा राहत नाही.
उभं सुद्धा राहता येत नाही, एवढं ढोसून आलंय दलिंदर.
पिले राव,
आणि वरतून म्हणतोय, अरे बाबूराव आमची गाडी कुठे आहे बैलगाडी, जिला कलर द्यायचा ती खरं सांग, नाही तुझ्या नावाची पोलीस कंप्लेंट करत असतो आम्ही आता.
किती वास येतोय.
हा, शेवटला तुम्हीच होते तिथं.
नाही तर तुला नाही काही तिंबीत असतो तुला मारे वर सांगतो. हा खरं सांग.
इतका गावगुरा आहे हा, याला काय सांगू. अहो यांनी आपली माग मका नेऊन विकली.
मग मग का
बापरे, अशी माणसं कशी नेऊन देता इथं?
मग पत्र्यावर मी एकदा गहू वाळू घातले होते, रात्रीचे माणसं गेले आणि मला वाटलं पावसाच्या याच्यामध्ये ना पोतेच सगळे गायब.
बाबा बाबा इतका कलाकार घेऊ.
इतका कलाकार आहे.
मग बैलगाडी यांनीच विकली मग 100%.
अरे बापरे.
नाही नाही,
नाही नाही वहिनी
100% तुम्हीच बैलगाडी द्या नाही तर पोलीस कंप्लेंट करतो आम्ही.
तुमची गाडी आहे ना, तुमची गाडी मी कलर द्यायला पाठवली.
कुठं?
कलर
तुमचा काय संबंध? आणि कोणाला विचारून पाठवली तुम्ही?
चांगला कारागीर पाठवली.
वहिनी कलर बिलर नाही, आता तर मला कळालं हे कलर म्हणून भांगरात घेतली वाटते 100% भांगरात घातली.
तुम्ही कानाखाली आवाज काढा तेव्हा ते खरं बोलन.
त्याचं पाणी करून नाव पाणी करणार आहे.
अयो
बापरे, अहो तुम्हाला असे उद्योग कोणी करायला लावले?
पाणी करून नाव पाणी करून.
तुमचा संबंध काय आमच्या बैलगाडीला हात लावायचा?
डायरेक्ट मोडली मोडली डायरेक्ट. किती
मग आता तुम्हाला आता काम होते, मग मी रिकामाच होतो ना गावात.
अरे बाबा थेरड्या, दलिंदर मेला, मड जाऊन मेला, मुर्दा बसवला करंट्या तुझा.
अरे देवा,
तुला कोणी आमच्या गाडीला हात लावायला लावले रे?
तोंड पा माकडावानी.
तुम्हाला सवड नव्हती ना.
हा.
तू रिकामी काम कर कोणी तुला? हा, कोणी सांगितलं तुला रिकामी काम करायचे? रिकाम होता म्हणे.
असं वाटतं ना या म्हाताऱ्याला वाजू का चांगली.
हा, बावळट आहे का सर तू?
कितीला विकली?
दलिंदर मेला.
किती रुपये आले सांग.
5,000.
हा?
बघा.
5,000 कलरला दिले, कलरला.
कलरला नाही.
ऐका भाऊजी, कोणाकडे नेऊन विकली? पैसे दे इकडे, बाकीचे राहिलेले.
पैसे रोकडे आले तर फक्त 500 रुपये दिले ते.
मग
अहो त्याचे 5000 द्या ना, आपली बैलगाडी घेऊन या.
500 दिले का?
500 दिले.
याला घेऊन जा, त्याला 500 रुपये द्या आणि त्याच्याकडून बैलगाडी घेऊन या.
चल तू चल पहिले चल.
500 रुपये दारू पेलो.
हा ना, याला घेऊन जा, कोणाकडे गाडी नेऊन विकली पहिले, मग याला पोलिसात घेऊन जा.
फटका आहे ना मग सांगतो. चल चल पटकन चल चल. हा असं उलटे काम कर आहे ना. हा, अरे.
बाई काय माणूस आहे बाई हा.
काय माणसं यार या गावातले बाई, यांनी वैताग आणला वैताग. तुला काय सांगू, हा त्याच्या बायकोला दवाखान्यात घेऊन गेला होता.
हा
डॉक्टरांना म्हणे पोट दुखतो आणि तिला जुलाबाच्या गोळ्या दिल्या. बरं पोट दुखतो म्हणून डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांना त्यांच्याकडून पैसे घेतले.
बा,
त्यांना म्हणे तुम्ही किडनी काढून घ्या आणि मला 2 लाख रुपये द्या म्हणे. खुशाल यांनी बायकोची किडनी काढून दिली 2 लाखासाठी.
आणि असले माणसं
ती बायको तशी माहेराला जाऊन बसेल तर आजपर्यंत रिटर्न नाही, एका किडनीवर जगती.
लाज वाटते ते माणसं येऊन कशाला देत असे दलिंद्र घरात?
बाई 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 बाई, काही खरं नाही रे देवा, कोणाला काही चांगल्या गोष्टी सांगूच नाही. जाऊ दे, आपण ते आता बैल आता घेऊन घेऊन येते.
अहो पण मला बैलगाडी पाहिजे.
त्यांना सांगितलं ना, त्याला 500 द्या आणि ती बैलगाडी घेऊन या. मित्रांनो, एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुमचे पण कोणी मित्र आहेत का दवाखान्यात नेऊन किडण्या विकणारे? सांगताच येत ना आमचा बाबूराव काय इकिन. मी तर म्हणते पैशासाठी आणि दारूसाठी एखाद्या मित्राच्या अंडरपॅन्ट विकायला कमी करायचं नाही, इतकं अवघड आहे.
तुम्हाला एपिसोड कसा वाटला आणि स्वाती कदम ह्या युट्यूब चॅनलला, स्वाती कदम नाशिकचे आशिक या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कसा वाटला? लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Bell icon press करा मंडळी. धन्यवाद.